नितेश राणे यांना वैचारिक उंची नाही अशी टीका करताना मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी राणे यांची तुलना लवंग आणि वेलचेशी केली होती त्यानंतर आता भाजपचे नेते नारायण राणे आणि प्रकाश महाजन यांच्यात चांगलंच हा शाब्दिक युद्ध रंगलाय नारायण राणे यांनी मला धमकी दिली आहे माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला नितेश राणे जबाबदार राहतील असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय बघूयात आपल्यासोबत मनसेचे नेते प्रकाश महाजन आहे तुम्ही जो एक प्रतिक्रिया दिली होती त्या त्या शब्दावर तुम्ही अजूनही ठाम हो आज राणे साहेबाची फेसबुक पोस्ट वाचवल्यावर तर माझा दृढ विश्वास झाला आहे त्यांच्या लोकसभेला मी रत्नागिरी सभा घेतली आणि राणेसाहेब माझ्याविषयी असं उलट्या तुला उलट्या करायला लावीन ही धमकी देत आहे तुला रस्त्यावर राणे साहेब मी प्रकाश व्यंकटेश महाजन आहे माझ्या आयुष्यात मी इतकी मृत्यू पाहिलेत एवढे दुर्दैवी घटना पाहिलेत मला माझ्याच जीवाचं काही वाटत नाही कुठं येऊ सांगा कार्यकर्ते कोणीशी विगाळ करू नका धमक्या देऊ नका मी उद्या सकाळी साडे दहा वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात शिवाजी महाराज पुतळ्याजवळ खाली उभा आहे त्यांना कोण कार्यकर्ते पाठवायचे हो त्यांनी तिथं पाठवा हो, मला काय मारहाण करायची करावं मी निशस्त्र तिथं उभा आहे उद्या माझा हृदयविकारानं मृत्यू झाला उद्या माझ्या अंगावर वीज पडली उद्या माझ्या गाडीखाली मृत्यू झाला नैसर्गिक अनैसर्गिक माझा कसाही मृत्यू झाला त्याला नारायण राणेन त्याचा परिवारच जबाबदार असेल असं मी जाहीर सांगतो जर माझं मृत्यू नैसर्गिक अनैसर्गिक कसंही झालं तर त्याचे सर्वस्वी जबाबदार राणे कुटुंबीय असतील अशा पद्धतीची प्रतिक्रिया या ठिकाणी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी दिली आहे कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जीरे, पुढारी न्यूज छत्रपती संभाजीनगर